श्री स्वामी समर्थ. Shravani रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे आज मी तुम्हाला साबुदाण्याचे मस्त असे लाडू बनवून दाखवणार आहे. उपवासाचे लाडू आहेत हे. हे बघा, अशा पद्धतीने हे लाडू आहेत. हे बघा किती सुंदर असे लाडू आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि चला आपण लगेच व्हिडिओ व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला उपवासाचे साबुदाण्याचे लाडू बनवायचे बनवायचे त्यासाठी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे मोठावाला आणि अर्धी वाटी काजू घेतलेले. काजूच्या ऐवजी तुम्ही शेंगदाणे पण घेऊ शकता. आता साबुदाणा हलकसं आपल्याला मस्त भाजून घ्यायचं आहे, खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे कमी गॅसवर. चला तर मग आपण साबुदाणा भाजून घेऊया. गॅसवर इथे कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये हा साबुदाणा घालायचा. स्टार्टिंगला पहिले आपण छानपैकी पंधरा ते वीस मिनटं कमी गॅसवर भाजून घ्यायचा. नंतर एक पाच मिनटं गॅस फुल करून आपल्याला साबुदाणा भाजायचा, म्हणजे छान व्यवस्थित साबुदाणा भाजतो. इथं मी दहा ते पंधरा मिनटं कमी गॅसवर छान भाजून घेतलेला आहे. आता गॅस फुल करूया. एक पाच मिनटं आपल्याला सारखं हलवायचं आहे. गॅस फुल केलेला आहे मी इथे. आणि जसा साबुदाणा उडतो ना तडतड, तशा पद्धतीने उडाला की गॅस बंद करून टाकायचा आहे. एक पंधरा मिनटं कमी गॅसवर भाजला आणि आता पाच मिनटं फुल गॅसवर सारखं हलवायचं. लाल वगैरे भाजायचं नाही आपल्याला साबुदाणा, नाहीतर लाडू लाल होतात. हे बघा इथे छान उडायला लागलेला साबुदाणा. आता गॅस बंद करून घेते इथे मी, नाहीतर साबुदा साबुदाणा लाल होतो. आता भाजायचं नाही, फक्त पाच मिनटं आणि पहिलेचे पंधरा मिनिट म्हणजे वीस मिनिटं मी साबुदाणा छान भाजून घेतलेला आहे. गॅस बंद केलेला आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवून देऊया. साबुदाणा एका प्लेटमध्ये मी थंड करायला ठेवला होता. साबुदाणा थंड झालेला आहे. आता एक छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं, म्हणजे छा साबुदाणा छान बारीक निघतो आणि आपल्याला चाळून घ्यायचं मिक्सरमध्ये बारीक करून. साबुदाणा इथं मी मिक्सरमध्ये दळून घेतलेला आहे. आता हे चाळणीने गाळून घ्यायचे. जे सोजीची चाळणी असते ना बारीक एकदम, त्या चाळणीने चाळून घ्यायचं. हे बघा इथे मी बारीक चाळणी घेतली आहे बघा, त्याच्यामध्ये ह्या साबुदाणा टाकून घेऊया. परत एकदा मिक्सरला बारीक करून पुन्हा एकदा चाळून घ्यायचा. राहिलेला आपण साबुदाण्याचा वरला चाळ असतो ना ते बाजूला ठेवून द्यायचा, मध्ये नाही टाकायचा. हे बघा छान असं बारीक पीठ झालेलं आहे. आता हे पण परत एकदा मिक्सरला बारीक करून घेऊया आणि मग परत एकदा चाळून घ्यायचं. हे वाटलेल्या साबुदाण्याचे पावडर आहे ना ते ह्याच कढईमध्ये टाकून घेऊया. ते कढई बाजूला करूया थोडा वेळ. याच्यामध्ये मी अर्धी वाटी खोबऱ्याचा खीस घेतला आहे, तो थोडा बारीक करून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा खीस पण मी बारीक करून घेतलेला आहे, ते पण यात कढईमध्ये टाकून घेऊया.
आता अर्धी वाटी काजू पण बारीक करून घ्यायचे किंवा शेंगदाणे पण चालतील, थोडंसं खरपूस भाजून टाकायचे. हे दळून घेतलेले काजू पण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आपल्याला. आता याच वाटीने मी इथे अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, ते याच्यात टाकून घेऊया. आणि याला काय करायचं, कमी गॅसवर आपल्याला एक सहा ते सात मिनटं छान भाजून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून. काजूची काजूचं जे आपण बारीक केलेलं पावडर होती ती, साबुदाण्याची पावडर आणि खोबऱ्याची पावडर, आता हे मिक्स करून घेऊया आधी आणि नंतर गॅसवर ठेवून याला छान भाजून घेऊया. खूप छान लागतात हे लाडू उपवासाचे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि संपेपर्यंत या लाडूला काहीच होत नाही. सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं, एक पाऊण सॉरी सपाट वाटी साखर घेतली आहे, गोड तुमच्या आवडीनुसार, आणि एक दोन विलायची टाकून द्यायची मध्ये, म्हणजे छान असा लाडूचा सुगंध येतो. दोन तीन विलायची टाकले. आता याला दळून घेऊया साखरेला. साखर इथं बारीक दळून घेतली हे बाजूला ठेवूया. आणि हे आता मिश्रण आपण कमी गॅसवर सहा ते सात मिनिटं भाजून घेऊया. तूप वितळायला लागलेलं आहे, मस्त मस्त खमंग वास यायला लागलेला आहे. हे मिश्रण जे आहे ना पूर्ण थोडंसं घट्ट होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. मग थंड झालं की आपोआप घट्ट होतं, नंतर आपल्याला साखर मिक्स करायचं आहे. थोडंसं कोमट असताना, जास्ती थंड असताना मिक्स होत नाही. आता पाच ते सात मिनिटं झालेले आहे, गॅस बंद करून घेते इथे मी, नाहीतर बुडाला चिटकायला लागलेला आहे. म्हणजे भाजून झालेला आहे, मस्त असा कलर आलेला आहे. आता हे थंड करूया थोडा वेळ. आता आपल्या लाडूच्या याच्या मिश्रणामध्ये इथे मी अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं गरम केलेलं आहे गॅसवर, म्हणजे थोडंसं हलकंसं भाजून घेतलं आहे. आता हे टाकून घ्यायचं आणि पिठी साखर टाकायची आहे. साखर तुमच्या आवडीनुसार, मी ते एक पाव सॉरी सपाट वाटी मी काढून घेतलं होतं. आता ह्याला मिक्स करून घेऊया. जर लागली तर टाका, नाहीतर कमीसुद्धा करू शकता. आणि आता ह्याचे लाडू बांधून घेऊया आपण छानपैकी.
खूप सुंदर हे उपवासाचे लाडू लागते, अगदी खरपूस असं भाजून घेतलेलं आहे मी, एकदम पांढरं शुभ्र कचरट नाही भाजलेलं आहे. आता मिक्स करून घेते. हे मिश्रण लाडूचं छान साखर टाकून व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ टाकलेलं आहे, लक्षात असू द्या. खूप सुंदर लागतं अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ टाकलं की. आम्ही अशा पद्धतीने करतो साबुदाण्याचे लाडू. आता बघा मस्तपैकी लाडू वळून घेऊया, अजिबात कोरडं पीठ नाही आहे. असं गोल असा गरगरीत लाडू करायचा आपल्याला मस्त. हे बघा सुंदर असा लाडू इथे तयार झालेला आपल्याला साबुदाण्याचा, खूप सुंदर असं, आणि खायला तर अप्रतिम लागतो, खूप चव छान लागते. आता अशा पद्धतीनं मी सगळे लाडू बनवून घेते. हे बघा किती छान झालेलं आहे. आता सगळे लाडू बनवून घेऊया अशाच पद्धतीनं. थोडंसं असं मुठीनं दाबायचं म्हणजे छान गच्च बसतात आणि फुटत नाहीत. आणि एका डब्यामध्ये ठेवून द्यायचं. जेव्हा उपवास असेल ना, आता श्रावण महिन्यात उपवास असतो, कुणाकुणाला एक एक महिना असतो ना, हे लाडू करून ठेवा आणि छानपैकी खात राहा. हे बघा अशा पद्धतीने सगळे लाडू मी करून घेते. पाहू शकता इथं मी छान सगळे लाडू बनवून घेतले, किती सुंदर झालेले आहेत, खूप सुंदर असे लाडू तयार झालेले आहेत. हे बघा अशा पद्धतीने आपण लाडू बनवून खा आणि नंतर भेटूया असंच चमचमीत व्हिडिओमध्ये. धन्यवाद.